जय ज्योती, जय सावित्री. मी सौ अर्चना राजेंद्र कावलकर, माणिकवाडा, यवतमाळ, विभागीय अध्यक्षा, सावित्री शक्तिपीठ, महाराष्ट्र, पुणे. स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे भारताच्या ऐक्याचे प्रतीक असणारा जगातील सर्वात उंच पुतळा. भारतामधीलच नव्हे तर जगातील सर्वात उंच पुतळा हा गुजरातमध्ये नर्मदा नदीच्या साधू नावाच्या बेटावर वसलेला आहे. पुतळ्याच्या चोहोबाजूला निसर्गरम्य परिसर आहे. हा पुतळा गुजरात राज्यात नर्मदा खोऱ्यात केवडियाजवळ आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी सुंदर टेकड्या टेकड्यांनी वेढलेला आहे. हा पुतळा सरोवर धरणाकडे तोंड करून आहे. ज्या ठिकाणी स्टॅच्यू ऑफ युनिटी वसलेला आहे ते ठिकाण एकता नगर म्हणून सुद्धा ओळखले जाते. स्टॅच्यू ऑफ युनिटी ही एक पर्यटकांसाठी गॅलरी आहे, जिथून सरदार सरोवर आणि परिसराचे विहंगम दृश्य दिसते. दोन लिफ्ट आहे, ज्याद्वारे सरदार पटेल यांच्या पुतळ्याच्या छातीपर्यंत पोहोचता येते. या स्मारकाला 180 किलोमीटर पर तास वेगाने वाहणारे वारे आणि 6.5 तीव्रतेचा भूकंप देखील सहन करण्याची क्षमता आहे. येथे नर्मदा नदी व परिसराचे सुंदर दृश्य दिसते. येथे पर्यटकांसाठी विविध सोयी उपलब्ध आहे. या पुतळ्याचे बांधकाम ऑक्टोबर 2014मध्ये सुरू होऊन ऑक्टोबर 2018मध्ये पूर्ण झाले. या ठिकाणापासून वडोदरा शहर 100 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही गुजरातमध्ये गेलात तर स्टॅच्यू ऑफ युनिटीला अवश्य भेट द्या. हा पुतळा भारतीय स्वातंत्र्यातील एक महत्त्वाचे नेते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मरणार्थ उभारण्यात आला आहे. हा पुतळा 182 मीटर म्हणजेच 597 फूट उंच आहे, जो जगातील सर्वात उंच पुतळा आहे. हे स्मारक 20,000 मीटर वर्ग क्षेत्रात आहे आणि 12 किलोमीटर वर्ग आकाराच्या तलावाने घेरलेले आहे. या स्मारकाचे उद्घाटन 31 ऑक्टोबर 2018 रोजी झाले. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याची आणि योगदानाचा गौरव करणे तसेच देशाच्या ऐक्याचे प्रतीक म्हणून या पुतळ्याची उभारणी करण्यात आली आहे. या पुतळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे पुतळ्याच्या आत एक संग्रहालय, प्रदर्शन हॉल आणि व्हिजिटर सेंटर आहे.
सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म 31 ऑक्टोबर 1875ला झाला. ते एक भारतीय वकील आणि स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी भारताच्या राजकीय एकीकरणात आणि स्वातंत्र्यानंतरच्या भारताच्या उभारणीत मोलाचे योगदान दिले. त्यांना भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्म गुजरातमधील नाडियाद येथे झाला. त्यांचे वडील एक शेतकरी होते. त्यांचे शिक्षण करमसद, नाडियाद आणि बडोदा येथे झाले. 1910मध्ये ते बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला गेले आणि 1913ला परत आले. 1917मध्ये ते स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले. 1918मध्ये त्यांनी खेडा सत्याग्रहात सक्रिय सहभाग घेतला. 1928मध्ये बारडोली सत्याग्रहाचे यशस्वी नेतृत्व केले, ज्यामुळे सरदार ही उपाधी मिळाली. स्वातंत्र्यानंतर ते भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केले. त्यांनी देशाच्या विकासासाठी सुद्धा काम केले. त्यांच्या कार्यामुळे ते आजही भारतीयांच्या मनात आदराने स्मरले जातात. अशा या महान व्यक्तीच्या स्मरणार्थ स्टॅच्यू ऑफ युनिटी साकार करण्यात आलेली आहे. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.